बांबू लागवडीसाठी कल्याण तालुक्यातील शेतकऱ्यांचा निर्धार, पर्यावरण व उपजीविकेचा नवा मार्ग. महाराष्ट्र शासन आणि श्रमजीवी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने टिटवाळा येथे आयोजित करण्यात आलेल्या बांबू मिशन मेळाव्याला कल्याण तालुक्यातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या विशेष मेळाव्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वनपट्टे आणि खाजगी जमिनीवर बांबू लागवडीसाठी प्रेरित करण्यात आले. या कार्यक्रमात कृषी मूल्य आयोग समितीचे अध्यक्ष, मंत्री दर्जा व राज्यातील बांबू मिशनचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी उपस्थितांना सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी बांबू लागवडीचे फायदे, रोजगार निर्मिती, शासनाच्या अनुदान योजना आणि बांबूपासून तयार होणाऱ्या 2000हून अधिक वस्तूंचे महत्त्व यावेळी विशद केले. भात शेतीच्या मर्यादा लक्षात घेता आता बांबू लागवड ही काळाची गरज आहे असे सांगत पाशा पटेल यांनी बांबूला पर्यावरणपूरक आणि आर्थिकदृष्ट्या शाश्वत पर्याय ठरवत शेतकऱ्यांना प्रात्यक्षिकसह समजावले. या मेळाव्यात बांबूविषयक आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ संजीव करपे यांनी गोष्टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बांबूच्या महत्त्वाची ओळख करून दिली. कार्यक्रमात श्रमजीवी संघटनेचे नेते बाळाराम भोईर यांनी मनरेगा योजनेद्वारे बांबू लागवडीत सरकारी परवानगी मिळावी अशी मागणी केली. श्रमजीवी संघटना व जिल्हा प्रशासनाने एकत्र येत दिसेल तिथे बांबू हा निर्धार घेतला असून 7,04,000 रुपयांचे अनुदान आणि आंतरपीक योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीचा नवा अध्याय सुरू केला आहे. कार्यक्रमात तहसीलदार सचिन शेजवळ, गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, कृषी अधिकारी कुमार जाधव यांच्यासह पोलीस व वन विभागाचे अधिकारी आणि मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली गठीत पर्यावरण व शाश्वत विकास टास्क फोर्स अंतर्गत हा उपक्रम राबवला जात असून शेतकऱ्यांना बांबू लागवडीद्वारे पर्यावरण संवर्धन आणि आर्थिक प्रगतीचा दुहेरी लाभ मिळवून देण्याचे उद्दिष्ट आहे. बांबू लागवडीच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या भविष्याचा रस्ता हिरवागार होणार आणि एक नवा क्रांतिकारी बदल ग्रामीण भागात घडून येणार असा ठाम विश्वास या मेळाव्यातून दिसून आला. यावेळी सदर कार्यक्रमाला तहसीलदार सचिन शेजाळ, नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, कृषी अधिकारी कुमार जाधव, पोलीस उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे, पोलीस निरीक्षक सुरेश कदम, वनाधिकारी आर शिंदे, माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत, श्रमजीवी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक सपाटे, तालुकाध्यक्ष विष्णू वाघे, सरचिटणीस राजेश चन्ने तसेच श्रमजीवी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी, विविध गावातील ग्रामस्थ, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जगाच्या समोर तापमानवाढीचं आणि कार्बनचं मोठं संकट तयार झालेलं आहे. तुम्ही बघताय की काल मुंबईमध्ये 100 वर्षामध्ये पहिल्यांदा एवढा मोठा पाऊस पडला आहे. 100 वर्षामध्ये सगळ्यात उष्ण वर्ष हे होतं. म्हणजे 100 वर्षात ऊन बी याच वर्षी जास्त आहे, 100 वर्षात पाऊस बी याच वर्षी जास्त आहे. याचा अर्थ आता आपली शंभरी भरलेली आहे. आणि मग याच्या सगळ्यात मोठं कारण काय की तापमान वाढ ही मानवजातीच्या समोरचं संकट आहे.
तापमान वाढ जर कमी करायची असेल तर हरित पट्टे वाढवणं गरजेचं आहे. 30% ग्रीनरी जर वाढली तर 5% तापमान कमी होतं आहे. आणि मग आता ग्रीनरी जर वाढवायची असेल तर कुठली वनस्पती लावली पाहिजे जी अतिशीघ्र गतीनं वाढती आणि जी जी बहुउपयोगी आहे. म्हणजे बांबूपासून डिझेल, पेट्रोल, इथेनॉल, लाकूड, ऑक्सिजन ह्या सगळ्या गोष्टी तयार होतात. आणि मग हे मल्टी यूज तर आहेच आहे. दुसरं, हे माणसाला 280 किलो ऑक्सिजन लागतं वर्षाला. बांबूचं एक झाड 320 किलो ऑक्सिजन देतं. आणि जगभरामध्ये जेवढ्या वनस्पती आहेत त्या सगळ्या वनस्पतीपेक्षा अधिक 35% कार्बन बांबू खातं आहे. आणि म्हणून बांबू लागवड करण्यासाठी महाराष्ट्राने हरित महाराष्ट्राची घोषणा केली आहे. 7,04,000 रुपये बांबू लागवड करणाऱ्या शेतकऱ्याला अनुदान दिलेलं आहे. ही माहिती शेतकऱ्यांना सांगायला मी ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यामध्ये दौरा करतोय.
Maharashtra update 24, Titwala.